नमस्कार, मी Atish Gaikwad. स्वागत आहे तुमचं अलिबाग मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, तुम्ही आजच्या विषयाचं टायटल वाचत असेल की रायगडमधील हे तीन आमदार पराभवाच्या छायेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीचं मी टायटल का दिलेलं आहे? तर मित्रांनो, आत्ताच 32 रायगडच्या लोकसभाच्या निवडणुका ह्या पूर्ण झालेल्या आहेत आणि त्याच्यानंतर मित्रांनो, कोणत्या विधानसभा मतदारसंघातून कोणत्या उमेदवाराला लीड मिळाला, कोणत्या उमेदवाराला लीड मिळाला नाही, त्याच्याबद्दल सगळीकडेच चर्चा होत आहे. आणि त्या दृष्टिकोनातून मित्रांनो, जर हे तीन मतदारसंघ जर आपण बघितले तर ह्याच्यावर थोडीशी चर्चा करून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचावी असं मला वाटलं, म्हणून मी मित्रांनो व्हिडिओ बनवत आहे. कारण का पावसाळ्याच्या नंतर या विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मित्रांनो निश्चितच ह्या लोकसभेच्या लीड आणि लीड घेतलेल्या आणि लीड न घेतलेल्या विधानसभा मतदारसंघाची तर चर्चा व्हायलाच पाहिजे, म्हणून मित्रांनो हा व्हिडिओ बनवत आहे. मित्रांनो, मावळ मतदारसंघामध्ये, लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीकडून श्रीरंग बारणे आणि इंडिया आघाडीकडून संजोग वाघेरे हे ठाकरे गटाचे उमेदवार होते. श्रीरंग बारणे हे शिंदे गटाचे उमेदवार होते. आणि मित्रांनो, याच्यामध्ये मावळ मतदारसंघामध्ये मित्रांनो रायगडचे दोन मतदारसंघ येतात आणि त्याच्यामध्ये मित्रांनो एक कर्जत मतदारसंघ आहे. या कर्जत मतदारसंघामध्ये मित्रांनो शिंदे गटाचे सध्या महेंद्र थोरवे हे आमदार आहेत आणि यांच्या मतदारसंघामध्ये मित्रांनो श्रीरंग बारणे यांना 75,534 मतं मिळाली आणि संजय वाघोरे यांना 93,194 मतं मिळाली. टोटल 17,660 मतांचा लीड हा इंडिया आघाडीचे उमेदवार संजय वाघेरे यांना मिळाला. त्याच्यामुळे निश्चितच महेंद्र थोरवे हे 17,660 मतांनी मागे गेले. उरणमध्ये जर मित्रांनो बघितलं तर भाजप पुरस्कृत अपक्ष म्हणायला काही हरकत नाही, महेश बालदी हे आमदार आहेत आणि श्रीरंग बारणे यांना त्यांच्या मतदारसंघामध्ये 91,285 मते, तर संजय वाघोरे यांना 1,04,535 मते मिळाली. 13,250 मतांचा लीड हा संजय वाघोरे इंडिया आघाडीचे उमेदवार यांना मिळाला. आणि मित्रांनो, जर तिसरा आपण जर विचार केला तर रायगडचे जे महाड मतदारसंघाचे आमदार आहेत रायगडमधील भरतशेठ गोगावले यांच्या मतदारसंघामध्ये अनंत गीते आणि सुनील तटकरे अशा पद्धतीचे उमेदवार होते. याच्यामध्ये गीते यांना 74,261 मते आणि तटकरे यांना 77,877 मते अशा पद्धतीने मित्रांनो मते मिळाली आणि केवळ 3,616 मतांचा लीड हा तटकरे यांना मिळाला, 3,616 फक्त. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे तीन विधानसभा मतदारसंघातील लोकसभेची मी आकडेवारी सांगितली. त्याच्यामुळे आपण पहिल्यांदा कर्जतपासून सुरुवात करूया. कर्जतमध्ये मित्रांनो कशा पद्धतीने महेंद्र थोरवे हे 17,660 मतांनी मायनस गेलेले तुम्ही पाहिलं. ज्या वेळेला शिवसेनेमधील पहिल्यांदाच निवडून आल्यानंतर त्यांनी शिंदे गटामध्ये जाण्याचा निर्णय घेतला, नंतर ते गुवाहाटीला वगैरे गेले आणि त्यानंतर कोर्टाचा निकाल त्यांच्या बाजूने लागल्यानंतर ते टॅबलावर वगैरे नाचले, त्याचे व्हिडिओ वगैरे खूप व्हायरल झाले. त्याच्यामुळे मित्रांनो, अशा पद्धतीने ते का लोकसभेच्या ह्या निवडणुकीमध्ये विधानसभा कर्जत मायनस गेले याचा अभ्यास त्यांनी करायला पाहिजे. खऱ्या अर्थाने मी नेहमी म्हणत असतो की लोकसभेची आकडेवारी आणि विधानसभेची आकडेवारी, ग्रामपंचायत आकडेवारी, पंचायत समिती, जिल्हा परिषदेची आकडेवारी ही जी असते ती नेहमी त्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये वेगवेगळी असते. आपण याच्यावर उदाहरणं गृहीत धरायला नाही पाहिजे, पण तरीसुद्धा अशा पद्धतीमध्ये चर्चा ह्या होत असतात आणि त्याच्याबद्दल एक पत्रकारांनी थोडंफार विश्लेषणात्मक बोलायला पाहिजे. मित्रांनो, कर्जत मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी सुनील तटकरे गट जो आहे, अजित पवार गट आणि शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्यामध्ये नेहमीच आपल्याला भांडणं पाहायला मिळत असतात आणि त्या दृष्टिकोनातून राष्ट्रवादीचे उमेदवार कधी इच्छुक असतात, कधी दुसरे उमेदवार इच्छुक असतात, अशी परिस्थिती असते. तर मित्रांनो, ह्याचा फटका हे निवडणुकीच्या कार्यकालामध्ये महेंद्र थोरवे यांना बसतोय की नाही बसतोय हे फार फार महत्त्वाचं ठरणार आहे. कारण का ही सीट निश्चितच ठाकरे गटाचे उमेदवार कोण असतील त्यांना जाणार आहे. दुसरीकडे आपण मित्रांनो येऊया उरण मतदारसंघामध्ये. इथे 2019मध्ये महायुती असताना सुद्धा अपक्ष म्हणून फॉर्म भरला होता महेश बालदी यांनी आणि ते जिंकूनही आले होते आणि ते सुद्धा 13,250 मतांनी इथं मायनस गेलेले आहेत. आणि जे भोईर आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली अतिशय चांगलं काम उरण मतदारसंघामध्ये इंडिया आघाडीने इथं मित्रांनो केलेलं आहे. निश्चितच भोईर हे हरल्याच्या नंतर पुन्हा एकदा ते जिंकाच्या दृष्टीने त्यांनी गेली 5 वर्षांमध्ये अतिशय प्रामाणिकपणे काम त्यांच्या मतदारसंघामध्ये केलेलं आहे, त्याचं हे मित्रांनो उदाहरण असू शकतं. तर मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की शेकापचा एकेकाळी बालेकिल्ला असलेला उरण मतदारसंघ हा सुद्धा तो इंडिया आघाडीचा घटक पक्ष होता. त्याच्यामुळं सर्व घटक पक्ष एकत्र येऊन त्यांनी महायुतीच्या विरोधात काम केलं आणि त्याच्यामुळं मला वाटतं याचा फायदा हा इंडिया आघाडीला मिळाला आणि 13,250 मतांनी इंडिया आघाडीचे उमेदवार तिथे आघाडीवर होते. येणाऱ्या कार्यकालामध्ये कशा पद्धतीने उरणचे आमदार महेश बालदी हे विधानसभा निवडणुकीला सामोरं जातात हे पाहणं अगत्याचं ठरणार आहे. कारण की महायुतीमधून कदाचित त्यांना ही जागा मिळू शकते. ते ऑफिशियली भाजपचे उमेदवार असू शकतात जे 2019 साली नव्हते आणि कशा पद्धतीने त्यांना मनोहर भोईर त्यांच्यासोबत यावेळेला लढतात हे पाहणंसुद्धा अगत्याचं ठरणार आहे. मागच्या वेळेला त्यांचा निसट्टा पराभव हा झालेला होता, कारण का तिथे तिरंगी लढत झाली होती. विवेक पाटील लढले होते, मनोहर भोईर लढले होते आणि स्वतः महेश बालदी लढले होते. त्याच्यामुळे मतांच्या विभाजनाचा फायदा हा महेश बालदी यांना झाला आणि ते जिंकले. नंतर आपण मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचा मतदारसंघ येतोय रायगडमधील, 32 रायगडमधील महाड मतदारसंघ. या महाड मतदारसंघामध्ये मित्रांनो मागच्या वेळेला 30,000पेक्षा अधिकचं लीड घेऊन मला वाटते भरत गोगावले हे विधानसभेची निवडणूक जिंकलेले होते. ते तीनदा या विधानसभेचे आमदार आहेत. परंतु आता रायगड 32 रायगडच्या ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त लीड हा मी सुनील तटकरेंना देईल अशा वेळोवेळी त्यांनी भाषणातून सांगितलेलं होतं. परंतु 3616 मतांचा लीड त्यांना तटकरेंना देता आला आणि त्यांच्या ज्या प्रतिस्पर्धी सध्याच्या विधानसभेचे उमेदवार असतील स्नेहल जगताप, ज्या माणिकराव जगताप यांच्या कन्या आहेत, त्यांना आता त्यांचं आव्हान आता भरत गोगावले यांच्यासमोर उभा राहिलेला आहे. ते नेहमीच स्नेहल जगताप यांना आपल्या त्या लेवलचे प्रतिस्पर्धी समजत नाही, परंतु ह्या 32 रायगडच्या विधानसभाच्या निवडणुकीने भरत गोगावले यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. कशा पद्धतीने आम्ही मुस्लिमांसाठी एवढी कामं करून सुद्धा मुस्लिम आमच्या पाठीमागं उभे राहिले नाही असं त्यांनी जाहीरपणे त्या भाषणातून एका भाषणातून किंवा त्यांच्या एका व्हिडिओ क्लिपमधून सांगितलेलं आहे. जर असंच राहिलं तर आम्हाला सुद्धा मुस्लिमांच्या बाबतीत काहीतरी विचार करावा लागेल अशा पद्धतीची एक वक्तव्य त्यांनी त्या व्यासपीठावर केलेलं होतं. तर मित्रांनो, येणाऱ्या कार्यकालामध्ये 2 महिन्याच्या नंतर मला वाटतं सप्टेंबरमध्ये आचारसंहिता वगैरे विधानसभेच्या लागतील आणि त्याच्यानंतर ह्या 3 आमदारांचं भविष्य जे सध्या अंधारात आहे, येणाऱ्या कार्यकालामध्ये ते जिंकतात की हरतात हे पण पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण का ज्या पद्धतीने इंडिया आघाडीला अतिशय चांगलं यश असं लोकसभेला मिळालं आणि त्याच्यानंतर इंडिया आघाडीचं सरकार किंवा महाविकास आघाडीचं सरकार हे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये येईल असं शरद पवार सुद्धा म्हणालेलं होतं, म्हणालेले आहेत. 155 जागाच्या आसपास आमच्या जागा येतील असं शरद पवार यांचं म्हणणं आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने वारा हा महाविकास आघाडीच्या बाजूने असल्याकारणाने येणाऱ्या कार्यकालामध्ये या आमदारांना अतिशय खडतर प्रवास करून जिंकावे लागेल. परंतु नक्की काय होतंय काय नाही हे पाहणं पण तेवढंच अगत्याचं ठरणार आहे. मित्रांनो, रायगडमधील ह्या ज्या काही आकडेवारी आणि जे काही मायनस गेलेले मतदारसंघ होते आणि ते का मायनस गेले, कारण की विधानसभेला त्यांना चांगल्या पद्धतीने लोकांनी मतदान करून चांगल्या फरकाने निवडून दिलेले होते. परंतु 5 वर्षामध्ये असं काय झालं की ते त्यांचा मतदारसंघ मायनस गेला, लोकांनी त्यांना नाकारलं, हे पण पाहणं तेवढंच अगत्याचं मित्रांनो ठरणार आहे. याच्यामध्ये आता जास्त मला सांगायची काय आवश्यकता वाटत नाही आहे. या 3 आमदारांची आकडेवारी मी तुम्हाला सांगितली. याच्यामध्ये 2 पूर्णपणे मायनस गेलेले आहेत आणि एक गॅसवर जाता जाता मायनस राहिलेले आहेत. अशा पद्धतीने मित्रांनो ही छोटीशी माहिती बनवून तुमच्यापर्यंत पोहोचवली. तुर्तास इथेच थांबतो. जर काम आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.